शहादा Nandurbar कृषी उत्पन्न बाजार समिती APMC Shahada येथे शेतमालाच्या विक्रीबाबत असलेल्या अनियमिततांवर शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर स्थानिक व्यापारी वर्गाने अत्यंत बेजबाबदार आणि उडवाउडवीचे उत्तर दिल्याचे वृत्त आहे. यामुळे शेतकरी आणि व्यापारी यांच्यातील संबंधात तणाव निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी मागील काही दिवसांपासून प्रामुख्याने वजनातील कपात, काप, मालाचे कमी मूल्यांकन आणि वेळेवर पेमेंट न मिळणे या प्रमुख समस्या मांडल्या होत्या. यावर व्यापारी प्रतिनिधींनी ठोस उपाययोजना करण्याऐवजी नेहमीचे व्यावसायिक कारणे देत शेतकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात. शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. व्यापारी वर्गाच्या या निष्काळजी भूमिकेमुळे बाजार समितीच्या आवारात उपस्थित शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया: एका संतप्त शेतकऱ्याने माध्यमांना सांगितले, आम्ही इतके कष्ट करून शेतमाल तयार करतो आणि इथे आणल्यावर व्यापारी केवळ 'व्यापारी तत्त्वज्ञान' सांगून आमचे शोषण करतात. आमच्या प्रश्नांवर हे लोक सरळ उत्तर देत नाहीत, तर केवळ उडवाउडवी करतात. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आपला माल विकणे थांबवू आणि आंदोलन करू. व्यापारी आणि शेतकरी यांच्यातील वाढत्या तणावामुळे आता बाजार समिती प्रशासनाने मध्यस्थी करून या समस्यांवर तातडीने तोडगा काढावा, अशी मागणी जोर धरत आहे. एक मराठी न्यूज नेटवर्क.
अरे बेटा, हेच बारा
तरी सोयाबीन कसं आहे बघा ना तुम्ही, नंतर बघितलं सुद्धा नाही तुम्ही आणि सोयाबीनचे भाव कसं काय ठरवून देता?
असं ठरलं जातं.
इकडे बघा ओ साहेब, व्यवस्थित सांगा ना भाव. इकडे कसे काळे सोयाबीन त्यांचे 46 47 ठरवलं आणि चांगले सोयाबीन आहे त्याचे कसं काय कमी तुम्ही? अहो 43 सांगितलं तुम्ही आणि एवढे कमी कसं काय भाव?
अरे 43 71 बोला रे दादा, 43 71.
43 71 म्हणजे तुमचं बोलणं झालं. तुम्ही सुरुवातीलाच मागत होते 43 मध्ये, तिकडे सोयाबीन काळे कसे काय जास्त माग घेतले?
43 71.
43 71. तुम्ही भाव व्यवस्थित ठरवायचे, आमची मेहनत असते, 6 महिन्याची मेहनत असते, बरोबर आहे.
अरे यार, पहिले तर हळू बोलायचं रे, पहिले तर हळू बोलायचं थोडं. व्यापारी म्हणजे एक मिनिट, एक मिनिट, पहिले थोडा हळू बोल.
आड म्हणजे
व्यापारी म्हणजे काय लाचार नाही आहे.
आमची बी मेहनत आहे, शेतामध्ये मेहनत करावी लागते आम्हाला.
तू हळू बोल बिलकुल, तू थोडं हळू बोल, आवाज कमी कर थोडा.
थोडा पद्धतीने बोल बिलकुल. व्यापारी म्हणजे काय रस्त्यावरती माणूस नाही, समजून घे. आम्ही काय घरात घेतो आम्ही.
मी रस्त्यावरची सांगत आहे का?
तुम्ही प्लांटवाला जा पहा, याचे भाव करा, आम्ही सध्याचे भाव काढू आम्ही.
मी रस्त्यावरची सांगत आहे का? मी फक्त भाव कमी ठरवला म्हणून सांगतोय ना.
तू काय व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणजे काय होईल?
आमची 6 महिन्याची मेहनत असते, असं खत बियाणे सारखं नाही होणार मग काय?
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.